नमस्कार, तुमचं परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं की सामान आणलेलं आहे आणि अजून लागलेलं नाही आहे, तर पण आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी सामान लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे गॅस ठेवलेला आहे. एक जुनाच टेबल होता, त्या जुन्या टेबलवर आम्ही कडप्पा होता ठेवलेला, तो ठेवलेला आहे. आणि इकडे एक होता, तो ठेवलेला आहे. आता सर्व आम्ही सिम्पलच ठेवणार आहे सगळ्या गोष्टी. आणि इकडे मी मेशोवर जे शीट येतात ते मी लावणार आहे, बघूया कसं जमतंय ते. आणि हा गॅस आहे, तर आता क्लिनिंग वगैरे बाकी आहे जरा. सामान ठेवलेलं होतं तीन महिन्यापासून, सो त्याच्यामुळे खूप खराब झालेला. गॅस टाकी पण येणार आहे. आणि या बाजूला आपण मागे बघू शकतो, माझ्या इकडे रॅक आहे, हे पण आपण स्वच्छ करणार आहोत. आणि नंतर लगेच राईट साईडला मी फ्रीज ठेवलेला आहे. फ्रीजचे आता कनेक्शन वगैरे तर आहेच ऑलरेडी. आणि इथे फ्रीज आहे. आणि आता तुम्हाला दा इकडे बॅक साईडला आपण असा कॉट ठेवलेला आहे. आणि इकडे हे सगळं कपड्यांचं कपाट आहे, वॉर्डरोब आहे आणि आपला मेकअपचा आहे. हे सगळं इथे एकदम व्यवस्थितपणे बसलेलं आहे, एकदम छान सुटसुटीत. आणि इकडे आपण पार्टिशन करणार आहोत, ह्या बाजूला ह्या बाजूला पार्टिशन करणार आहोत. तर असं आपलं सुंदर असं घर तयार होणार आहे आणि एकदम छान. आणि बाथरूमचं काम तर अजून झालेलंच नाही आहे, पण आता लवकरच ते होणार आहे. तर हे आहे आपलं वॉशरूम, बरंचसं मोठं आहे. तर यामध्ये आम्ही सिम्पल असं काहीतरी कडप्पे वगैरे टाकून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हे पण लवकरच होईल आणि खूप छान असं आहे सर्व. तर कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मला किचन तर फारच आवडलेलं आहे. माझं हे किचन आहे, अशी ते प्रकाश खूप सुंदर येणार आहे इथे, आता लाईटची गरज नसणार आहे वारंवार. हां, तर कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. तर मी तुम्हाला एकदा बॅक कॅमेऱ्याने सर्व पण पुन्हा दाखवते. तर अशी ही आपली इथनं एंट्री आहे. आणि एंट्री केल्यानंतर ह्या ज्या माळा तुम्हाला दिसत आहेत ना, त्या त्या मी काढणारच आहे थोड्या दिवसांनी, पण आता तरी मी त्या ठेवलेल्याच आहे. आणि आपलं किचन आहे, किचन फक्त आणि फक्त एक टेबलचंच आहे, तरी पण ते ठीक आहे माझ्यासाठी. आणि अतिशय असं प्रकाश पण लवकरच येणार आहे. इकडे वॉशरूम आहे, वॉशरूमचं काम आता होईल. आणि हे डायरेक्ट समोर एंट्री केल्या केल्या डायरेक्ट इकडे कॉट आहे, आपला कॉट आहे. आणि इकडे तिकडे कपड्यांचा कपाट आहे. आणि इथे फ्रीज आहे लगेचच आणि रॅक. आणि आता हे सर्व मी सेट करणारच आहे, पण अतिशय सुंदर असं वाटत आहे आणि सेट केल्यानंतर तर खूपच छान दिसणार आहे. सो तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की बऱ्याचशा खूप साऱ्या सर्वसाधारण youtuberची अशी इच्छा असते की त्यांनीही यूट्यूबवर काम करावं, पैसे अर्न करावे आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करावे. तसंच मी तर कुकिंगचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊनच येत आहे, पण त्यादेखील मी व्लॉगही टाकण्याचं ठरवलेलं आहे. सो मी टाकणार आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला प्लीज नका विसरू. बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. Like, share, subscribe.